नमस्कार, मी मयुरी आपल्या रेसिपी चॅनलमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज आपण बघणार आहे थर्टी फर्स्ट निमित्त कोळंबी बिर्याणी. एकदम मोकळी सुटसुटीत, काही तामझाम न करता झटपट अशी होणारी, तोंडाला पाणी तोंडाला पाणी सुटेल अशी आपण झटपट अशी आपण कोळंबी बिर्याणी बघणार आहे. एकदम गरमागरम अशी कोळंबी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. कोणती काळजी घ्यायची आपल्याला कोळंबी बिर्याणी करताना, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आता आपण सुरुवात करूया. मस्त गार्निशिंग केलेली आहे. काकडी घेतलेली आहे, कांदा, लिंबू, सलाड असं घेतलेलं आहे. कारण ह्याच्यामध्ये आपण दही नाही घालायचे, कारण मच्छी सी फूड असते, त्यामध्ये दही वापरायचं नसतं. ते दही घातलेलं चांगलं नसतं, विरुद्ध आहार असतं. त्यामुळे मी यामध्ये दही न घालता काय घालणार आहे तर ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चला आपण सुरुवात करूया. इथे मी कोळंबी घेतलेली आहे, पावणा किलो कोळंबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे. त्यातला आतमध्ये जो धागा असतो तर तो काढून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी आणि इथे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा, टोमॅटो असं हे भाजून घेतलेले आहे वाटण मी. आणि इथे कोकम आगळ घालायचं आपल्याला, दही न वापरता कोकम आगळ मी घेतलेला आहे. गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, काही कलर घेतलेला आहे, फूड कलर. तूप लागणार आहे आपल्याला यामध्ये, लिंबूचा रस लागणार आहे आणि चार हिरव्या मिरच्या आणि तळलेला कांदा. हे कांदा एक किलो कांदे घेतलेले आहेत मी. इथे धणे पावडर घेतलेले आहे, बिर्याणी मसाला, चवीप्रमाणे मीठ, तिखट मसाला आणि गरम मसाला आणि हळद घेतलेली आहे. इथे मी तांदूळ, बिर्याणी तांदूळ आपण जसं शिजून घेतो अख्खे मसाले घालून, तर तसं मी हे शिजून घेतलेलं आहे. अगदी मोकळा सुटसुटीत असा तांदूळ झालेला आहे. थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि आपल्याकडे जे अख्खे मसाले असतात, लवंग, मिरी, दालचिनी, तेजपत्ता हे सर्व घालून थोडंसं अर्धा लिंबाचा रस आणि अर्धा चमचा तूप घालून मी हे मोकळा सुटसुटीत असा तांदूळ मी शिजून घेतलेले आहे. आता आपण कोळंबी मॅरिनेशन करण्यासाठी ठेवूया. इथे कोळंबीसाठी मी इथे चवीप्रमाणे मीठ, लिंबाचा रस, थोडंसं तिखट आणि हळद घातलेली आहे. आणि आपण याच्यामध्ये कोकम आगळ घालायचं आहे दही न वापरता. अर्धा चमचा तूप घातलेलं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बिर्याणी केली सर्वांना आवडेल, एकदम भारी अशी बिर्याणी होते. थोडीशी अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे आणि इथे दोन ते तीन मोठे चमचे मी कोकम आगळ घेतलेले आहे, म्हणजे आंबटपणा येण्यासाठी. आता आपण सुरुवात करायची आहे. इथे कढईमध्ये मी तेल घातलेले आहे. हे कांदा तळून तळलेलं मी तेच तेल वापरले यामध्ये मी चार मोठे चमचे यामध्ये मी तेल तेल गरम झालं की यामध्ये आपण कोळंबी मॅरिनेशन करून घेतलेली तर ते घालून घ्यायचं आहे. कोळंबी मॅरिनेशन मी अर्धा तास ठेवून दिलेली, कारण चांगले मसाले त्यामध्ये मुरले की मग चांगलं असं मुरले की चांगली चव येते. आता आपल्याला कोळंबी आहे ती फास्ट गॅसवरती परतून घ्यायची आहे एक पाच मिनटासाठी, कारण कोळंबीला पाणी सुटतं. आणि इथे जे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर ह्याची जी वाटण केलेलं तर ते तेलामध्ये थोडंसं भाजलेलं तव्यावरती तर त्याचं वाटण केलेलं तर ते घालायचं आपल्याला यामध्ये. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं कोळंबीला लागलं पाहिजे. हे बघा पाणी असं भरपूर सुटलेलं आहे. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या मी अशा उभ्या कट करून घातलेल्या आहेत आणि ह्यामध्ये जे गरम मसाले दाखवलेले तर ते घातलेले यामध्ये आणि चांगलं आता मिक्स करून घ्यायचे आपल्याला. हे परतून घ्यायचे चांगलं मस्त असं तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचे आपल्याला. चांगला मसाला परतला की मग चांगला सुगंध असा येतो आणि कोळंबीचा असा वास येत नाही. आता आपण हे बघा पाणी सुटलेलं आहे, मसाला सर्व एकत्र झालेला आहे. यामध्ये तळलेला कांदा घालायचा आहे. एक किलो कांदे मी तळून घेतलेले तेलामध्ये उभा स्लाइस करून, त्यातला अर्धा कांदा मी इथे घातलेला आहे ग्रेव्हीमध्ये. आता आपण झाकण ठेवून शिजून घेऊया एक दहा मिनिटासाठी, दहा ते बारा मिनिटासाठी. आणि इथे गार्निशिंग करण्यासाठी मी इथे एका बाजूला करून ठेवले सर्व हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, तळलेला कांदा, गुलाबाच्या पाकळ्या वगैरे. आणि मस्त तेल सुटलेलं आहे, बघू शकता याला आपल्या ग्रेव्हीला. आता आपण यामध्ये कोळंबी शिजली का नाही ते बघायचं आहे. कोळंबी शिजायला जास्त टाईम लागत नाही, एक दहा ते बारा मिनिटामध्ये होऊन जाते. आणि मस्त वरून अशी तेल सुटलेले आहे, तरी सुटलेले आहे म्हणजे आपला मसाला चांगला परतला गेलेला आहे. घरच्या घरी एकदम चमचमीत अशी कोळंबी बिर्याणी आपली होते. हे बघा कोळंबी शिजलेली आहे. अजून आपण एक वाफ देणार आहे, म्हणजे अशी दहा ते बारा मिनटं आपण एक वाफ देणार आहे, त्यामध्ये अजून कोळंबी शिजून जाईल. आता आपण जो भात शिजून घेतलेला तर तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. मोकळा सुटसुटीत असा भात झालेला आहे. असा पसरून घ्यायचा सर्व बाजूनी, लेअर लावून घ्यायचे. मी एकच लेअरची करते. आता सर्व बाजूनी भात पसरवून घेतलेला आहे. यावरती आता आपण गार्निशिंग करून घेऊया. हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये माझ्याकडे पुदिना नव्हता, तुम्ही पुदिना यामध्ये घालू शकता. तळलेला कांदा आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत त्यामध्ये मी.
तळलेला कांदा घातलेला आहे यामध्ये. गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गुलाबाच्या पाकळ्याने एक सुगंध येतो मस्त असा. तुमच्याकडे रोज सिरप असेल तर तुम्ही रोज सिरप घालू शकता, म्हणजे गुलाबजल. आणि यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घालत आहे. आणि food colour, food colour optional आहे, जर तुम्हाला घालायचे तर तुम्ही घालू शकता आवडीनुसार आपल्या. फूड कलर घातल्यानंतर आपण यावरती राहिलेला जो राईस आहे तर तो आपण यावरती घालून घ्यायचा आहे. बरोबर एक ते दीड किलोची बिर्याणी होते, एकदम भारी अशी होते बिर्याणी. वरून परत मी कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. राहिलेला फूड कलर जो आपण पाण्यामध्ये भिजवलेला तर तो घातलेला आहे. लेअर करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला बाजूनी परत एक ते दोन चमचे तूप सोडायचं आहे. तूप घातल्यामुळे आहे ना बॅलेन्स होतो, म्हणजे तिखट आंबट असं बिर्याणीला एक अशी मस्त चव येते. आता यावरती मी एक डिश ठेवलेली आहे. आता तुम्ही बोला ना हे काय करते, तर इथे डिश ठेवलेली आहे आणि या यावरती आहे ना मी नारळाची करवंटी जाळून घेतलेली आहे. आणि यावरती मी परत बिर्याणीचा मसाला पाव चमचा घातलेला आहे आणि एक चमचा तूप घालायचं आणि पटकन झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि असंच आपल्याला हे दहा ते बारा मिनटं म्हणजे पंधरा मिनटं बोलू शकताय, एक दणदणीत अशी वाफ द्यायची. खाली तवा ठेवणार, तिथे जे होल आहे तिथे मी टिश्यू पेपर घातलेला आहे, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही. आता दहा ते पंधरा मिनटं आपण बारीक गॅसवरती आपण हे मस्त अशी आपण एक वाफ द्यायचे दहा ते पंधरा मिनटासाठी. त्यानंतर आपण अजून दहा मिनटं तसंच थांबायचे. त्यानंतर आपण बिर्याणीचं झाकण उघडून बघायचं आहे, म्हणजे मस्त असा सुगंध येतो एकदम भारी असा. आणि जे वरचं आपण ते नारळाची करवंटी काढलेली ते काढून टाकायचे आणि मस्त असं सर्व केलेलं आहे. कांदा, लिंबू, काकडी सलाड. तुम्हाला रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की.